पालिका रुग्णालयाकडे प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना खाजगी रुग्णालयाकडे वळवल्याच्या प्रकरणाची गंभीर दखल राज्य महिला आयोगानं घेतली आहे. या प्रकरणासंदर्भात योग्य ती कार्यवाही करून लेखी अहवाल सादर करण्याचे आदेश राज्य महिला आयोगानं पालिका आयुक्तांना दिलेत. सोलापूर महापालिका रुग्णालयाकडे प्रसूतीसाठी येणाऱ्या महिलांना आशा वर्कर्सकडून खाजगी रुग्णालयाकडे पाठवल्याच्या धक्कादायक प्रकरणाची गंभीर दखल राज्य महिला आयोगानं घेतली आहे. या संदर्भात कार्यवाही करून अहवाल देण्याचे लेखी आदेश राज्य महिला आयोगानं महापालिका आयुक्तांना दिलेत. सोलापूर महापालिकेच्या विविध प्रसूतीगृहांमध्ये तपासणीसाठी येणाऱ्या महिलांना प्रसूतीसाठी एका खाजगी रुग्णालयाकडे वळवल्याचा धक्कादायक प्रकार काही आशा वर्कर्सकडून झाल्याचं उघडकीस आलंय. या प्रकरणी महापालिकेनं दोन खासगी डॉक्टरांना नोटीस देखील बजावली. दरम्यान हे प्रकरण अतिशय गंभीर स्वरूपात असून या प्रकरणी तातडीनं कार्यवाही करून अहवाल महाराष्ट्र राज्य महिला आयोगास पाठवण्यात यावा असं महिला आयोगाच्या पत्रात म्हटलंय. महिला आयोगाच्या अध्यक्षांच्या निर्देशानुसार समुपदेशक आणि प्रकल्प अधिकारी लक्ष्मण मानकर यांच्या स्वाक्षरीनं हे पत्र महापालिका आयुक्तांना पाठवण्यात आलंय.